कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि तिकडे मुंबईत उपोषण कसं असणार आहे?
आम्ही मुंबईला या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यातून ज्याच्या त्याच्या परीने कार्यकर्ते निघलेले आहेत आणि साधारणतः सकाळी दहा वाजता Azad Maidan मुंबई या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत आणि उपोषणाचं स्वरूप हे आमरण उपोषण असणार आहे. त्यामध्ये आमच्या प्रामुख्याने मागण्या आहेत, बाकीचे आरोपी अटक झाले पाहिजे, एस आय टी लागली पाहिजे, मोक्यासारखा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जे ते हरणाचं ते वन्यजीवाचं जे मटण खाल्लं आहे आम्ही ते प्रामुख्याने ती एक आमची मागणी आहे वन विभागाकडे की ते ज्यांनी ज्यां ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल केले त्यांचे ब्लड सॅम्पल तपासण्यात यावं, ही देखील आमची त्या उपोषणामध्ये एक मुख्य मागणी असणार आहे. साधारणतः जे ते ज्याच्या त्याच्या परीने जिल्ह्यातून राज्याच्या कान्याकोपऱ्यातून दोन हजारपेक्षा जास्त लोक आझाद मैदानावर उपोषणासाठी दाखल होण्याची शक्यता आहे. कारण प्रत्येकजण आम्हाला स्वतः फोन करून सांगतोय की आम्ही निघालोत, कुणी आता पुण्यापर्यंत गेलेत, कुणी पनवेलमध्ये गेलेत, म्हणजे आपण आपल्या स्वखुशीने अगदी स्वयंपूर्तीने हजारो लोक त्या ठिकाणी आझाद मैदानावर येणार आहेत.
खोक्या भोसलेच्या विरोधात उपोषण आहे.
हा खोक्या भोसल्या
सॅम्पल पुन्हा तपासायचे नेमके?
जे आरोपी आहेत, ज्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे, ज्यांनी ज्यांच्या घरात हरणाची मोराची जाळे सापडले, शिकार केले, मांस सापडले, ह्या लोकांची ब्लड सॅम्पल तपासण्यात यावं.